नाही, असं आहे की मुंबई म्हणजे आता भ्रष्टाचाराची गटारगंगा झाली आहे. दुसऱ्याकडे बोट दाखवताना आपले चार बोट किती रुतलेले आहेत भ्रष्टाचारात हे आत्ता बसलेले सत्ताधाऱ्यांना चेहरा उघड होताना आपल्या सगळा महाराष्ट्र बघतोय. खरं तर पहिल्या पाण्यामध्ये मुंबईची जी दुरावस्था झाली, मेट्रो डुबली, रस्ते पूर्णतः पाण्याखाली आले, मंत्रालयांच्या पुढे 2 फूट पाणी होता आणि सगळीकडे मुंबई आता पूर्णतः जे चित्र मुंबईचं पहिल्या पावसात दिसलं यावरून मुंबईच्या भ्रष्टाचारामध्ये सत्ताधाऱ्यांनी किती हात धुवून घेतलं, जसं पावसाने हात धुतलं तसं सत्ताधाऱ्यांनी सुद्धा आपले हात धुवून घेतलेत आणि त्यामुळेच मुंबईची अशी दुरावस्था झाली. आरोप करताना पूर्वी ज्यावेळेस सत्तेमध्ये नव्हते त्यावेळेस ती मुंबई तुंबली की घसा कोरडा पडेपर्यंत ओरडणारी सगळी मंडळी आता कुठल्या बिळात लपली आहेत हे आता दिसत नाही. कारण मुंबईच्या संदर्भात केवळ ही लुटण्यासाठी हे शहर आहे. मुंबई म्हणजे लुटण्याचं शहर आहे. जसं ते पूर्वी एखाद्याची नजर वाईट नजर पडल्यासारखी परिस्थिती आत्ता या मुंबई शहराची झालेली आहे. मला वाटतं एकूणच आत्ताच्या अवस्थेला हे सर्व सत्ताधारी याला जबाबदार आहेत आणि यांनी मुंबईकरांची माफी मागितली पाहिजेत की पूर्वी आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करत होतो, पण आम्ही सुद्धा भ्रष्टाचारी आहोत, त्यामुळे आम्हाला माफ करा.
मुंबईवर कोणाची वाईट नजर आहे?
मुंबई लुटणाऱ्यांची वाईट नजर सत्ताधाऱ्यांची आहे. त्यातील भारतीय जनता पक्षाने तर सर्व प्रमुख जागा, प्राईम लँड सगळे अदानींच्या घशात घातले आहेत. जवळपास 10 लाख कोटीच्या जागा आत्तापर्यंत मुंबई आणि परिसरातील अदानींना दान दिल्याची संपूर्ण परिस्थिती आहे आणि त्यामुळे मुंबईच्या विकासाकडे दुर्लक्ष आहे, तर मुंबईच्या भूखंडावर साऱ्यांचं लक्ष आहे. मुंबईतल्या जनतेच्याकडे लक्ष नाही आहे, तर मुंबईतून मिळणाऱ्या मलिद्यावर यांचं लक्ष आहे. हे या सगळ्या परिस्थितीमध्ये आता सिद्ध झालेलं आहे. Thank you.
Thank you. शेतो का पश्चिम महाराष्ट्र होतो, कुठे कांदा वाया गेलेला आहे, सोयाबीन वाया जात आहे, भात वाया जात आहे.
अशी म्हण आहे की निर्लज्जम सदा सुखी, असं निर्लज्ज सरकार महाराष्ट्रामध्ये कधीच पाहिलं.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.